श्वास असेपर्यंत शेकाप आणि लाल बावट्याशी इमान राखू, जयंत पाटलांना हजारो शेकाप कार्यकर्त्यांनी दिला विश्वास. अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे लाल बावट्याचे वादळ घोंगावताना दिसून आले. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार पंडित पाटील यांनी आस्वाद पाटील, चित्रा पाटील यांच्यासह असंख्य समर्थक कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यानंतर सकाळपासूनच शेकाप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या निवासस्थानी गर्दी करून आम्ही श्वास असेपर्यंत शेकाप पक्ष आणि लाल बावट्याशी इमान राखू असा विश्वास पाटील यांना दिला. कार्यकर्त्यांनी लाल बावटा खांद्यावर घेऊन पुन्हा पक्ष संघटना मजबूत करण्याचा निर्धार केला. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची अलिबागेत भव्य सभा पार पडली. या सभेत कार्यकर्त्यांचा जोश आणि उत्साह पाहायला मिळाला.
शेतकरी कामगार पक्ष हा विचाराने आणि कार्यकर्ता केडर बेस पक्ष आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे आज अशीच आम्हाला कुटुंबाला लोक भेटायला आली, कारण की सकाळीच एक कुटुंबातच दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश झाला. त्याच्यामुळे कार्यकर्ता सगळे नेते हे जयंतभाईंचा आणि लालबावट्यावर विश्वास ठेवून अतिशय ठाम आहेत आणि लालबावटा यापुढेसुद्धा इथल्या भूमिपुत्राचं संरक्षण करण्यासाठी, आम्हाला डेव्हलपमेंट हवीच आहे, पण डेव्हलपमेंटसोबत इथल्या भूमिपुत्राचं संरक्षण करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते मंडळी काम करू. आणि अशा छोट्या मोठ्या पक्षप्रवेशाने झेंड्याला, कार्यकर्त्याला आणि गावातल्या राजकारणाला काही फरक पडत नाही, हे सांगायला आज या ठिकाणी लोक जमली.
सभेत पक्ष संघटना वाढीसाठीची पुढची रणनीती आखण्यात आली. शेकाप नेते जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिशादर्शक तसेच कार्यकर्त्यांमध्ये जान फुंकणारे मार्गदर्शन केले.
आले, हजारो लोक आले. लोकांच्या मनामध्ये चीड आहे आणि पक्षाने असे धक्के चिकार सहन केलेले आहेत. ज्यांना मोठे केले त्यांना ते खोटे निघाले, पक्ष सोडून गेले, पण नवीन लोक उभे करण्याची ताकद आणि हिंमत पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. कार्यकर्ते आपले नेते घडवत आहेत, निर्माण करतात आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने होत असतो. मला वाटत नाही आहे हा धक्का बिक्का नाही. या लोकांनी लोक विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं, तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही बघत होता, सगळं ऐकत होतात, टिपत होतात, कोण कुठे आतून फिरतोय, रात्री कोण फिरतोय हे बघत होतात. त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या दृष्टीने आजचा दिवस आम्हाला चांगला आहे की आम्हाला आमच्यामध्ये राहून आमचे विरोधक, उघड विरोधक चांगला, पण घरातला छुपा विरोधक बरोबर नसतो. तो आता उघड झाल्यामुळे आम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम वाटत नाही असं माझं म्हणणं आहे.
यावेळी शेकाप नेत्या मानसी म्हात्रे, जिल्हा चिटणीस सुरेश खैरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.